हरित सेनाद्वारा नैसर्गिक रंगनिर्मिती कार्यशाळा. साक्षोधन कडबे यांनी नैसर्गिक रंग तयार करण्याचे शिकवले तंत्र. राष्ट्रीय आदर्श विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय नवेगाव खैरी अंतर्गत राष्ट्रीय हरित सेना व निसर्ग मित्र मंडळ, वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय पारशिवनी, सामाजिक वनीकरण, आकाश झेप फाउंडेशन रामटेक यांच्या संयुक्त विद्यमाने तेरा मार्चला रंग माझा वेगळा या उपक्रमाअंतर्गत रोपवाटिका सामाजिक वनीकरण नवेगाव खैरी इथं निसर्गपूरक रंगनिर्मिती कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी हरित सेनेचे समन्वयक शिक्षक साक्षोधन कडबे यांनी हळद, पालक, सांबर, पुदिना, कडुलिंबाची पानं, देशी मेहंदी, गाजर, बीट, जास्वंद, गुलाब आणि पळसाची फुले यापासून पावडर, पेस्ट आणि पाण्यातील नैसर्गिक रंग तयार करण्याचे प्रात्यक्षिक करून घरच्या घरी रंगनिर्मितीचे तंत्र मुलांना शिकवले. वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर कैलुके यांनी पर्यावरण पूरक होळी या विषयावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र चन्ने, प्राध्यापक अरविंद दुणेदार, शिक्षक दिलीप पवार, रितेश मैंद, अर्चना एरखेडे, वनपाल अनिल राठोड, वनरक्षक सूरज चोपडा, दिनेश ठाकरे, वनमजूर बाळकृष्ण ढोके, गजानन ढोंगे हे प्रामुख्यानं उपस्थित होते. कार्यशाळेसाठी अंजली कळमकर, सेजल कळमकर, प्रतीक्षा तुपट, नंदिनी पुरकाम, आरुषी राऊत, प्रतीक्षा वारकर, अक्षरा कळमकर, प्रमोद भालवी, गोविंद चक्रवर्ती, यश डायरे, कल्याणी मेंढेकर, वंशिका ठाकरे, भुवनेश्वरी शेंडे, समीक्षा सोनटक्के, हर्षू पिल्लाये, किंजल चव्हाण, अक्षर रा राऊत, रित तांदुळकर, वंशिका सावरकर, सक्षम सोनेकर, विकेश कोरचे, हर्षल कुंभरे, दिशा ढोंगे या निसर्गदूतांनी विविध फुलांचं संकलन केले. या कार्यशाळेत इको क्लब सदस्य असलेल्या इयत्ता पाचवी ते दहावीच्या निसर्गदूतांनी सहभाग नोंदवला. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.